नमस्कार, स्वागत आहे तुमचं नूतन रेसिपी आणि vlogs YouTube चॅनेलवर. आज आपण बेबी फूड सिरीजमधील एक रेसिपी बघणार आहोत. नाचणीची पेज कशी बनवायची. मी पुष्कराज ब्रँडची नाचणीची पावडर घेतलेली आहे. यामध्ये आपल्या बाळासाठी तांदूळ, हिरवे मूग, मका, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि सुके जे खजूर आहेत याची पावडर असते. याचे सर्व प्रोटीन्स, मिनरल्स बाळासाठी भेटतात. यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे, दोन चमचे पावडर घेतलेले आहे आणि पन्नास एम एल किंवा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हे जे पॅकेट आहे नव्याण्णव रुपये प्राईज आहे, दोनशे पन्नास ग्रॅम वजन आहे. आपल्याला वाटत असेल नाचणी थंड आहे, पण नाचणी थंड नाही आहे आणि उष्ण देखील नाही आहे. हे अशा प्रकारचं धान्य आहे जे आपल्या शरीराचे टेम्परेचर रेग्युलेट करायला मदत करते आणि थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये उष्णता देते आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देते. त्यामुळे हे जे खाद्य आहे बाळासाठी आपण नक्की देऊ शकतो आणि आपलं जे बाळ आहे नक वजन जे आहे आपल्या बाळाचं नक्कीच वाढेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. कृती बघूया आपण. प्रथम आपल्याला पाण्यामध्ये ही जी पावडर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे, चांगली गोठळ्या होऊ नये त्यासाठी. गरम किंवा कोमट पाणी घ्यायचं नाही, आपलं जे नॉम नॉर्मल पाणी आहे त्यामध्ये ही पावडर ॲड करून मिक्स करायचं आहे चांगलं. मिक्स झाल्यानंतर गॅसवर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकायचं आहे, साजूक तूप. आणि कमी गॅसवर आपल्याला पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं आहे आणि हे बनवल्यानंतर तीस मिनिटाच्या आतमध्येच बाळाला द्यायचं आहे. यामध्ये fibre, potassium, protein, phosphorus, sodium, zinc, लोह आणि कॅल्शियम ही पोषक तत्वे असतात. बाळाला भरवण्याआधी सर्व भांडी किंवा आपले जे हात आहेत ते स्वच्छ असावेत. याने आपल्या जे बाळाचे हिमोग्लोबिन जे आहे ते वाढते, म्हणजे रक्ताची वाढ होते आणि आपल्या बाळाला जर दात येत असतील तर ते मजबूत होतात. बाळाला मधुमेह होण्यापासून वाचवते आणि आपल्या ज्या बाळाला झोपत नसेल तर हे आपण खाऊ घातलं तर आपलं जे बाळ आहे शांत झोपते. आपल्या बाळाच्या केसांची वाढ देखील छान होते आणि आणि इम्युनिटी जी आहे ती वाढते. सुरुवातीला जर आपण आपल्या बाळाला नाचणी देत असाल तर एक चमचाच द्यायचा आहे, कारण नाचणीमध्ये आयरन असल्यामुळे बाळ जे आहे ते कॉन्स्टिपेटेड होऊ शकतं.
चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कमी गॅसवर ढवळत राहायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मोठी केली तर गुठळ्या होऊ शकतात त्यामध्ये. आणि आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची गरज नाही आहे, थोडंसं गोडसरच असतं हे. यामध्ये आपल्याला वेगवेगळे फ्लेवर्स देखील भेटतात. बाळाला जर आपण काही बनवत असाल तर शक्यतो स्टीलचं भांड्याचंच यूज करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे बनलेलं आहे. आणि आपल्या मैत्रिणींना देखील शेअर करू शकता ज्यांची लहान मुलं आहेत. Thanks for watching video.